नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Sandip tribhuvan. जसं की बांधकाम अंतर्गत लोकसले ज्या सरकारने सुविधा दिल्या त्यांना स्वागतच करत, परंतु खरंच त्या लोक ज्या लोकसले सुविधा भेटायला पाहिजे अजून की त्यासल्यासाठी फॉर्म भरांसाठी इंजिनियरना सही शिक्का लागस आणि तो इंजिनियरना सही शिक्का फक्त त्यालाच भेटस जो बांधकाम काम करस. परंतु मला असं म्हणणं आहे की ज्या सिटीपासून दूर आहेत त्या लोक कधी बांधकाम करतस, कधी डबल काम करतस, कधी शेती काम करतस, तर त्या लोकसले इंजिनियर सही शिक्का कसं काय दी? कारण की त्या बिचारा तर वावरसमा कोण बी वावरमा जाईसन मजुरी करतस. मन असं म्हणणं आहे की ज्या लोक की त्या खरंच सिटीपासून लांब आहेत आणि त्या थोडंसं शेती काम करतस, पण त्यासलेसाठी सरकारने इंजिनियरना सही शिक्कापेक्षा अजून त्यासना गावना ग्रामसेवकना सही शिक्का बी जर दिना ते चालायला पाहिजे. कारण की काही लोक या योजनापासून दूर आहेत, त्या बिचारासले सही शिक्का कोण आणीन त्यासले काही समजत नाही. म्हणीसन मनी सरकारले फक्त एवढी विनंती आहे की त्यासनाकडेही देखीसन त्यासले काहीतरी लाभ भेटायला पाहिजे. कारण की देखा मी असाच एक दोन तीन कष्टकरी मजूर होता बिचारा आणि त्यासना व्हिडिओ तुम्ही देखाडा प्रयत्न करा. बाबा, तुमनं नाव काय आहे आणि तुमले जे कामगार योजना आहे त्यानामा तुमले लाभ भेटेल का त्यानाला?
त्याना मला लाभच नाही बुवा आमले, कारण इंजिनियरना सही शिक्का कोण दी, कोण सांगे आमले लाभ भेटे बुवा असं. एवढा कागदपत्र कथा जमा करा नाही, आमले कोणी सल्ला देतच नाही. इंजिनियरने सही शिक्का लिहायला कोण आपली शेती काम करतात, शेती कामाला कोण ते इंजिनियरना सही शिक्का.
बरोबर, तुमले तो लाभ भेटेलच नाही.
लाभ भेटेलच नाही आमले. पण मग आम्ही म्हणतो कशाला आपले आव काय करा ना, मग आपलं आपला शेती कामच करा ना मग. आता एवढा आम्ही जर आठवर आम्हाला करताच आम्ही जर लाभ भेटत नाही तर मग काय उपयोग नाही.
बरं.
आम्हाला काहीतरी भेटायला पाहिजे बा त्यांना.
बरोबर.
लोक सांगतात कामगार योजना हा फॉर्म भरा, अमुक करा, त्यांना मासून आमले काहीच भेटत नाही ना.
सही शिक्का. बरोबर, सही शिक्काच नाही इंजिनियरना म्हणे.
त्यांना मग कशाला आपण आगाऊपणा
सरकारने काहीतरी करायला पाहिजे बुवा की ते शेतकरी जे शेती मजूर आहे त्यांनासाठी
त्यांनासाठी काहीतरी बुवा आमले मदत करायला पाहिजे बुवा. या बुवा तुम्हाला जेवढा कागद आहे तेवढा तरी तुम्ही जमा करा, त्यांना पुढे आम्ही करलीच.
बिगर
आता कोणापा काय आधार कार्ड नाही, कोणापा रेशन कार्ड नाही, जातना दाखला नाही, कोणापा शाळा दाखला नाही, किंवा जन्मतारीख नाही, काय करतो?
बरोबर, त्याला ते जन्म दाखला वगैरे काय लागत नाही. पण आता तुम्ही सरकारला काय सांगू शकतात की तुमले भेटांसाठी काहीतरी?
बुवा काहीतरी आमले रस्ता द्या काढा तुम्ही काहीतरी, बुवा जेवढा कागद आहे तेवढा तरी आणा भाऊ, तेवढा तरी मग आम्ही करसूत भाऊ, काहीतरी पुढे रस्ता द्या करसूत तुमले. जेवढा कागद येतो सामना तेवढा आम्ही जाऊ शकतो.
चालेल, बिगर सही शिक्काना काहीतरी करा बुवा.
हां.
चालेल.
सामना जरी काय.